Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. बंद असलेल्या कंटेनरमध्ये अवैधरित्या 28 गोवंश जनावरे कोंबून लातूर जिल्ह्यात घेऊन जाणाऱ्या दोघा जणांना जालन्यात सदर बाजार पोलिसांनी बेड्या ठोकवत 49 लाख रुपयांचे गोवंश जनावरे आणि कंटेनर जप्त केले. भोकरदनकडून जालना मार्गे एका कंटेनर क्रमांक MH 04 LQ 8802 मधून गोवंश जनावरांची वाहतूक केली जात असल्याची माहिती सदर बाजार पोलिसांना काल रात्री मिळाली होती. त्या माहितीवरून सदर बाजार पोलीस ठाण्याचे डीबी प्रमुख शैलेश मस्के यांनी आपल्या वरिष्ठांना ही माहिती देत आपल्या पथकासह कन्हैयानगर चौफुली चौकात सापळा लावला. मात्र सदरील कंटेनर चालकाने पोलिसांना बघताच आपले कंटेनर भरधाव वेगात छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने वळवले. पोलिसांनी कंटेनरचा पाठलाग करत हा कंटेनर संभाजीनगर रोडवरील चंदन झिरा हद्दीत टोल नाक्यावर अडवला. तिथून पोलिसांनी हा कंटेनर राममूर्ती परिसरातील एका गौशाळेवर आणला आणि त्या ठिकाणी गौवंशीय जनावरांना गौशाळेत सोडून जनावरांची सुटका केली. दरम्यान सदर बाजार पोलिसांनी कंटेनर जप्त करत चालकांची विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की सदरील गोवंश जनावरे आम्ही लातूर जिल्ह्यातील जाम येथे कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची कबुली दिली आहे. तर सदरील 28 गोवंश जनावरे हे भोकरदन तालुक्यातील सोयगाव देवी येथील गजानन राऊत आणि सिल्लोड येथील शेख साजिद यांच्या मालकीचे असून सदर बाजार पोलिसांनी कंटेनर चालक शेख सलीम शेख सुलतान वय 25 वर्ष राहणार अब्दुल शहानगर सिल्लोड, सहकारी शेख अमीन शेख बशीर राहणार सिल्लोड या दोघांना अटक केली असून शेख मुज्जू शेख आयुब हा अंधाराचा फायदा घेऊन पसार झालाय. त्यांच्यासह कत्तलीसाठी गोवंश विक्री करणारे गजानन राऊत आणि शेख साजिद अशा एकूण 5 जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती, डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के, अंमलदार रामप्रसाद रंगे, जगन्नाथ जाधव, नजीर पटेल, गणेश तेजनकर, दुर्गेश गोफणे, पोलीस शिपाई शेख अझीम, राहुल कटकम लोंढे, वाहन चालक कल्पेश पाटील आणि चालक ग्रेड पोलीस उपनिरीक्षक हिवाळे यांनी केली आहे. पोलिसांनी कारवाई करून गोवंश जनावरांची अवैध वाहतूक करणाऱ्या कंटेनरला पकडले आहे. या कारवाईत 28 जनावरांची पोलिसांनी सुटका करत 2 जणांना ताब्यात घेतले. या प्रकरणी सदर बाजार पोलीस अधिक तपास करीत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
काल आमचं सदर बाजार पोलीस स्टेशनचं गुन्हे अन्वेषणचं जे पथक आहे, त्या पथकाचे हेड कॉन्स्टेबल जाधव हे पोलीस स्टेशनला हजर असताना त्यांना एक गोपनीय माहिती मिळाली की एका कंटेनरद्वारे काही प्रतिबंधित जनावरांची वाहतूक केली जात आहे. अशी माहिती मिळाल्यावरनं त्यांनी ही माहिती पोलीस निरीक्षक सदर बाजार आणि DB पथकाचे प्रमुख शैलेश मस्के यांना सांगितले. त्यानंतर त्यांनी त्या गाडीच्या करिता सापळा रचला, परंतु गाडीचा बराच उशिरापर्यंत पाठलाग केल्यानंतर ती गाडी त्यांना भेटली. सिल्लोडून येणारी मोठं कंटेनर होतं, MH 04 IQ 8802 या क्रमांकाचं कंटेनर होतं. त्याची तपासणी केली असता त्याच्यामध्ये 28 बैल आढळून आले. प्रतिबंधात्मक गोवंश आढळून आला, तो जप्त केलेला आहे. याची साधारणपणे किंमत, जनावरांची किंमत 13,99,000 आहे आणि कंटेनरची 25 लाख, असा साधारणपणे 48,99,000 रुपयांचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आणि त्यामध्ये पोलीस स्टेशन सदर बाजार इथं गुन्हा रजिस्टर नंबर 508/25, 281(3)(5) भारतीय न्यायसंहिता सह कलम 5 अ 5 ब 9 महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 आणि कलम 11(1) ड ई आणि फ याप्रमाणे प्राण्यांना क्रूरतेने वागविण्यास प्रतिबंध करण्याचा कायदा याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. यातील जनावर आपण गोशाळेमध्ये सोडलेले आहेत आणि या आरोपींना आपण ताब्यात घेतलेले, त्यांना अटक केलेली आहे. हे नेमकी कुठं जात होती याबद्दलची माहिती प्राथमिकदृष्ट्या त्यांनी सांगितलं की लातूर येथे जात होतो, परंतु ते हैदराबादला जात होते अशीही आम्हाला गोपनीय माहिती आहे. यामध्ये शेख सलीम शेख सुलतान वय 25 वर्ष, अब्दुल शहानगर सिल्लोड आणि शेख हमीद शेख बशीर अब्दुल शहानगर सिल्लोड यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. शेख मज्जू शेख आयुब हे घटनास्थळावर फरार झालेले आहे. हे जनावर नेमके कुठून आणलेले होते, कुठं जाणार होते आणि त्याचा उद्देश काय होता आणि कत्तली करता जात होते अशी माहिती प्राथमिक आपल्याला आहे आणि त्यांनी पण ते कबूल केलेलं आहे. पुढील अजून आणखी डिटेल आम्ही तपास यामध्ये करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.